अमरावतीमध्ये गरीब कल्याण योजनेचा खर्च, रेशन कार्ड धारकांच्या मोफत धान्यावर दरमहा बेचाळीस कोटी बहात्तर लाख अडतीस हजार रुपयांचा खर्च. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुणे शहर पोलीस मुख्यालयातील सीसीटीव्ही कमांड कंट्रोल रूमला भेट. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षणाच्या पहिल्या लाभार्थी गडचिरोलीतील सोनाली गेडाम यांना मिळाला मान, दहा हजार रुपये प्रतिमहा विद्यावेतन मिळणार. गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली. नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून बारा हजार क्युसेकने विसर्ग. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे निर्देश, दिव्यांग विद्यापीठ स्थापनेचा अहवाल समितीने तातडीने राज्य शासनाकडे सादर करावा. अर्थसंकल्पात एकच रोष, महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने बीडमध्ये मोदी सरकारविरोधात निदर्शने. पुण्यात पावसाचा कहर, पूरपरिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पहिल्यांदाच भारतीय लष्कराची मदत, पंच्याऐंशी जवान रस्त्यावर. मिंधे सरकार चले जाओच्या घोषणा देत काँग्रेसचे आंदोलन, सरसकट शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी करण्याची केली मागणी. जवळच्या कंत्राटदारांसाठी आनंदाचा शिधाचे कंत्राट देण्याचा डाव, निवेदित जाचक व अटी शर्तीचा समावेश केल्याचा अंबादास दानवे यांचा आरोप. शंकराचार्य म्हणाले, काशी विश्वनाथमध्ये सोन्याचा घोटाळा, गर्भगृहात असे सोने ठेवले जे सहा महिन्यातच पितळेचे झाले. पुण्यात पावसाचे घमासान, जनजीवन विस्कळीत, लष्करी जवानांकडून मदतकार्य, मुंबईसह उपनगरांना उद्यापर्यंतचा रेड अलर्ट. केजरीवाल यांच्या न्यायालयीन कोठडीत आठ ऑगस्टपर्यंत वाढ, ईडी प्रकरणात एकतीस जुलैपर्यंत तुरुंगात राहणार, सुप्रीम कोर्टाकडून जामीन मिळूनही भरले नाही जामीनपत्र. जैश संबंधित दहशतवाद्यांना दोन मदतनीसांना अटक, कठुआ हल्ल्यातील अतिरेक्यांना वायफाय आणि जेवण दिले होते, पाच जवान झाले होते शहीद. स्पामध्ये एकवीस वर्षीय मैत्रिणीसोबत वाढदिवस साजरा करणाऱ्या बावन्न वर्षीय व्यक्तीची हत्या, मुंबईतील धक्कादायक घटना. नोकरीत मराठी माणसाला नो एंट्री, ठाकरेंची सेना संतापली, मनसेने कंपनी चालकाला दिला दणका, अखेर माफी मागावी लागली महाराष्ट्राची. आता पेनड्राईव्ह उघडाच, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आव्हान. मोदी सरकार आल्यापासून राजकारण बदलले, फडणवीस पेनड्राईव्ह दाखवून धमकावतात आहेत, नाना पटोले यांचा गंभीर आरोप.
पुण्यातील पावसाचा थेट मुद्दा संसदेत, धरणातून पाणी सोडण्यापूर्वी जनतेला अलर्ट करायला हवे होते, सुप्रिया सुळेंचा सरकारवर हल्ला. सोने तीन दिवसात पाच हजारांनी स्वस्त, आज नऊशे चौऱ्याहत्तर रुपयांनी घसरून एकोणसत्तर हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये तोळा, तर चांदी एक्क्याऐंशी हजार आठशे एक रुपये किलोवर. मुंबईत मुसळधार पावसाचे थैमान, जागोजागी पाणी तुंबले, चाकरमान्यांची तारांबळ, पालिका प्रशासन फेल. लाडकी बहीण योजनेचा नवा जी आर, विधानसभा क्षेत्रातच होणार अडचणींचा निपटारा, पालकमंत्र्यांच्या आदेशाने समितीची स्थापना. कोयनेचे दरवाजे उघडले, पावसाचा जोर सुरू, शाळांना शुक्रवारी सुट्टी जाहीर, अनेक पूल वाहतुकीस बंद. मुसळधार पावसाने मुंबईकरांना मोठा दिलासा, दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय रद्द होणार. विहार, तुळशी, मानसा, मोडक साखर तलाव तुडुंब भरले. प्रत्येक शासकीय कार्यालयात उमेदवारांना इंटर्नशिपची संधी, मंजूर पदांच्या पाच टक्के किंवा किमान एकाच प्रशिक्षणाची संधी मिळणार. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात, भर पावसात यात्रा मुंबईवरून पुण्याकडे रवाना. कांदा उत्पादकांना मोठा दिलासा, नाशिक, संभाजीनगर, सोलापूर येथे कांदा महाबँक, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. चव्वेचाळीस प्रवाशांना भरलेल्या शिवशाही बसला भीषण आग, संपूर्ण बस भस्मसात, शेगाववरून अकोल्याला जाताना घडली घटना. मंदिरात आश्रयासाठी गेलेल्या महिलेवर अत्याचार, आरोपींना फाशी व्हावी यासाठी पाठपुरावा करणार, चाकणकर पीडित कुटुंबाच्या भेटीला. लाडकी बहीण भाऊ एकत्र असते तर दोन्ही पक्ष टिकले असते, मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंची फटकेबाजी, पक्ष सोडून जाणाऱ्यांनाही रेड कार्पेट. वीज बिल दुरुस्ती मेळाव्यात सातशे सात तक्रारीचे निराकरण, मीटर रिडिंगचे फोटो स्पष्ट काढण्याचे अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांना सूचना. काँग्रेस लागली विधानसभेच्या तयारीला, तीस जुलैपर्यंत तालुकानिहाय बैठकी, एक ते दहा ऑगस्टपर्यंत बूथ कमिट्या. दहावी बारावीचे पुरवणी पेपर पुढे ढकलले, राज्यभरात पावसाचा कहर असल्याने शासनाचा निर्णय. दादा, अख्खा संसार पाण्यात गेला, जात प्रमाणपत्रासारखे महत्त्वाचे दस्तावेजही भिजले, पुण्यातील महिलांचे अजित पवारांपुढे गाऱ्हाणे. लवासा सिटीत दरड कोसळली, दोन बंगले मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले, तीन ते चार जण बेपत्ता, शोध सुरू.
पंचगंगेने धोका पातळी ओलांडली, कोल्हापूर सांगली चिंतेत. सतेज पाटलांची कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे धाव, अलमट्टी नियोजनाची मागणी. सरकारसोबत आता शून्य संपर्क, छगन भुजबळ म्हणजे येवल्याचा गेंडा, देवेंद्र फडणवीसांमुळे भाजपचे वाटोळे, मनोज जरांगे पुन्हा कडाडले. आमदार बच्चू कडू महायुतीसोबत की महाआघाडीत? संभाजीनगरमधील नऊ ऑगस्टच्या महामोर्चानंतर राजकीय भूमिका स्पष्ट करणार बच्चू कडू. पूरपरिस्थिती नियंत्रित आणण्यासाठी पुणे शहर भाजपचे मदत केंद्र, शहर अध्यक्ष धीरज घाटेंसह तीन हजार कार्यकर्ते मदतीसाठी ऑन फील्ड. महाविकास आघाडीकडून अडुसष्ट लोकांची विखारी टीम, खोटे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप. जेडीयूचे राष्ट्रीय सरचिटणीस यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. राजीव रंजन यांनी दिल्लीत अखेरचा श्वास घेतला, पक्षात शोककळा पसरली.